फलटण, जिल्हा सातारा हे नाव, या शहराचं नाव सध्या सोशल मीडिया आणि पेपरमध्ये सुद्धा गाजत आहे, सरकार दरबारी गाजत आहे. कारण त्या ठिकाणी एका महिला डॉक्टरला आत्महत्या करण्यास भाग पाडलं आणि तिने तिच्या हातावर ती नोट लिहून ठेवली, कोण याच्या जबाबदारी आहे, जबाबदार आहेत. आता सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा पेपरच्या कात्रणावरून असं समजलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आदेश दिले आणि काही संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलं, आरोपी फरार आहेत. आता त्याच्यात काही सोशल मीडियावरच्या क्लिपमध्ये ऐकण्यात आलं की ते तिने आधी दोन पत्र पण लिहिले होते, डी एस पीला पण पत्र लिहिलं होतं, उलट काही पोलिसांनी तिच्याविरुद्ध पण पत्र लिहिले होते. आता या सर्व घटनाचा जर गोषवारा घेतला तर पूर्ण सिस्टमच दोषी आहे, पूर्ण सिस्टमच आरोपी आहे आणि त्यासाठी या सिस्टमचा तपास करण्याचं काम आता होणार नाही. दोन तीन पोलिसांना निलंबित केलं म्हणजे छोटे छोटे मासे गळाला लावले असं होईल आणि काही दिवसांनी या केसवर पांघरून घातल्या जाईल आणि ही सिस्टम अशी करप्ट सिस्टम, गैरमार्गाची सिस्टम, अन्यायकारक सिस्टम ही सुरूच राहणार आहे. कारण मुख्य मुद्दाच असा आहे की त्या पोलीस अधिकाऱ्यांनी जे काम केलं ते एका खासदाराच्या आदेशाने केलं, खासदाराच्या दबावात केलं. कारण खासदार साहेबांच्या दोन पी एने फोन लावले होते, त्या मॅडमला पण फोन लावला होता, डॉक्टर मॅडमला पण फोन लावले होते आणि पोलिसांना पण सांगितलं होतं. मग मुख्य आरोपी तो खासदार आहे, खासदारावर केस दाखल होणार नाही कारण सिस्टम चुकीची आहे. मुख्यमंत्री आणि पालकमंत्र्यांना माहिती आहे खासदार कोण आहे, मग त्या खासदाराचं नाव उघड न करता पेपरवाल्याने पण झाकलं, सोशल मीडियावरील व्हिडिओमध्ये पण झाकलं, पण माजी खासदार का आजी खासदार हे दोनच माणसं असतात, या दोनाचा शोध लावणं सोपं आहे. यांचा शोध न लावणं म्हणजे आयवॉश आहे, या केसचा आयवॉश होणार आहे. पण सैनिक समाज पार्टी हे होऊ देणार नाही. सैनिक समाज पार्टी प्रिपेअर करत आहे. सैनिक समाज पार्टी सातारा येथील मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश साहेब यांच्या कोर्टामध्ये प्रायव्हेट केस दाखल करणार आहे. आम्ही त्याचा शोध लावतो, कोणत्या आमदाराचे पी ए होते, त्यामुळे आमदाराला कोणत्या खासदाराचे पी ए होते, त्या खासदाराचं नाव आजी का माजी याचा शोध लावणं सोपं आहे, त्या पी एचा शोध लावणं सोपं आहे. तो शोध आम्ही लावणार आहेत, कारण पोलिसांकडून शोध लागणं अशक्य आहे आणि प पत्रकार किंवा पेपर मीडिया किंवा सोशल मीडिया, त्याचं नाव अजून उघड केलं नाही. नाव उघड झाल्यानंतर ते आपोआप आरोपी होतील. आरोपी नंबर एक तो खासदार, संबंधित खासदार, आरोपी नंबर दोन त्याचे पी ए, आरोपी नंबर तीनमध्ये हे पोलीस अधिकारी ज्यांनी की अंडर प्रेशर काम केलं, दबावात काम केलं, त्यांच्या इशाऱ्याने काम केलं पोलीस अधिकारी, आणि ज्या वरिष्ठ मे वैद्यकीय अधिकारी जिने की हिच्या तक्रारीची दखल घेतली नाही, उलट हिच्या विरुद्धच तुम्ही चौकशी लावली, त्यांना पण आरोपी केल्या जाणार आहे. या सर्व घटनेमुळे तिला मानसिक दबाव आला आणि ती मूळची राहणारी बीड जिल्ह्यातील होती आणि त्याच्यामुळे महिला असूनही तिने एवढी मोठी उच्च परीक्षा पास करून डॉक्टर झाली होती. आनंदाचा आनंद असेल सर्व नातेवाईकामध्ये. नातेवाईकाच्या पण इंटरव्ह्यू आलेले आहेत, त्यांनी पण पोलीस स्टेशनला धाव घेतली, पण ह्या सगळ्या गोष्टीचा कायदेशीर तपास होणार नाही याची खात्री आहे. आणि तो मोठा मासा जो खासदार आहे, मोठा मासा, तो मात्र सुटून जाईल, कारण हा राजकीय सिस्टमच अशी आहे. त्यामुळे हा गोरगरिबावर अन्याय होत आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी म्हणते, सामान्य नागरिकाला स्वातंत्र्य नाही. सामान्य नागरिक अजूनही या प्रस्थापित घराणेशाही पक्षाचे आमदार खासदार यांच्या अंडर प्रेशर आहे, यांच्या दबावात आहे, यांच्या पारतंत्र्यात आहे. त्यासाठी ह्या ही सिस्टम दुरुस्त करणं गरजेचं आहे, कारण गैरमार्गाने निवडणूक जाणे आणि नंतर ह्या प्रशासनावर दबाव आणणे हे काही त्यांचं काम नाही, परंतु पी ए मार्फत त्यांनी केलेलं आहे. त्याची शिक्षा त्या खासदारालाच झाली पाहिजे आणि ती शिक्षा मात्र कोणी मुख्यमंत्री पालकमंत्री कोणी देणार नाही, ते न्यायालय देऊ शकतं, कारण न्यायालयाचा इनहरंट पॉवर आहे आणि any criminal case can be file in court असं तरतूद आहे कायद्याची. कोण पुढे होईल, पाहिजे केलं पाहिजे, यांनी करावं त्यांनी करावं, अशा धर्तीची सैनिक समाज पार्टी नाही. सैनिक समाज पार्टी म्हणते मीच करीन, why not me, why I should not bell the cat. म्हणून ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या नियमावर चालणारी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिद्धांताने चालणारी सैनिक समाज पार्टी आहे. आणि अशा गोरगरीब जनतेला, पीडित जनतेला न्याय देण्यासाठी पुढे येणार आहे. आणि त्यासाठी सर्वात मोठं व्यासपीठ असेल ते न्यायव्यवस्था आहे आणि त्या न्यायव्यवस्थेकडेच दाद मागितल्या जाणार आहे आणि याप्रमाणे केस, प्रायव्हेट केस दाखल करणार आहे. त्यामुळे सर्व संबंधितांनी हा व्हिडिओ ऐकावा आणि व्हायरल करत राहावा, जेणेकरून आम समाजातील नागरिकांना भास झाला पाहिजे खरंच आपण या प्रस्थापितांच्या पारतंत्र्यात जगतो आणि आपल्याला बाहेर यावं लागेल. आणि सैनिक समाज पार्टीच एकमेव अशी एक व्यासपीठ आहे, हेच तुम्हाला आम समाजातील नागरिकांना, पीडित नागरिकांना स्वातंत्र्य देऊ शकतं. त्यामुळे सर्वांनी या व्हिडिओची दखल घ्यावी आणि संपर्क साधावा ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा विजय असो.